मी उत्कर्ष उपेंद्र सागडे. आज मी तुम्हाला खूप दिवसानंतर भेटले. आज मी माझ्यासोबत घेऊन आले माझ्या शालन आजीला. ती मला खूप गोष्टी सांगते, गाणी शिकवते. ती आज आपल्यासाठी घेऊन आली आहे नवरात्र स्पेशल गीत. तर चला ऐकूया नवरात्र स्पेशल गीत.
हिरव्या हिरव्या लेण्यात, हिरव्या हिरव्या लेण्यात आंबा माझी शोभते, आंबा माझी शोभते. हिरव्या हिरव्या लेण्यात, हिरव्या हिरव्या लेण्यात आंबा माझी शोभते, आंबा माझी शोभते. बघ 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 सखू आंबा उठून ग दिसते. बघ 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 सखू देवी उठून ग दिसते. बघ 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 सखू आई उठून ग दिसते. हळद कुंकू मळवट शोभतो ग भाळी, हळद कुंकू मळवट शोभतो ग वाळी. कवड्याच्या माळा माझ्या आंबाच्या गळी, कवड्याच्या माळा माझ्या आंबाच्या गळी. हिऱ्या मोत्याची नथ, हिऱ्या मोत्याची नथ नाकात ग शोभते, नाकात ग शोभते. हिऱ्या मोत्याची नथ, हिऱ्या मोत्याची नथ नाकात ग शोभते, नाकात ग शोभते. बघ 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 सखू आंबा उठून ग दिसते. बघ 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 सखू देवी उठून ग दिसते. जाई मोगऱ्याची वेणी केसात ग माळली, जाई मोगऱ्याची वेणी केसात ग माळली. दंडामध्ये बाजूबंद ओठावरी लाली, दंडामध्ये बाजूबंद ओठावरी लाली. डोळ्यामध्ये काजळ ग, डोळ्यामध्ये काजळ आंबा माझी घालते, आंबा माझी घालते. डोळ्यामध्ये काजळ ग, डोळ्यामध्ये काजळ ग आंबा माझी घालते, आंबा माझी घालते. बघ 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 सखू आंबा उठून ग दिसते. बघ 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 सखू देवी उठून ग दिसते. बघ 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 सखू आई उठून ग दिसते. हिरव्या हिरव्या लेण्यात, हिरव्या हिरव्या लेण्यात आंबा माझी शोभते, आंबा माझी शोभते. हिरव्या हिरव्या लेण्यात, हिरव्या हिरव्या लेण्यात आंबा माझी शोभते, आंबा माझी शोभते. बघ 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 सखू आंबा उठून ग दिसते. बघ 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 सखू देवी उठून ग दिसते. बघ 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 सखू आई उठून ग दिसते. बघ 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 सखू देवी उठून ग दिसते. बघ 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 सखू आई उठून ग दिसते.
आई राजा उधे उधे, बोल भवानी माता की जय. कसे वाटले नवरात्र स्पेशल गीत? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या Pillu's Worldला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. Thank you.